गाईस, कसे आहेत सगळे? परत एकदा गोपूच्या ब्लॉगवरती स्वागत आहे तुमचं. आज छोटासा व्हिडिओ बनवतोय. बघू शकता हे कुत्रे. आज नदीला चाललोय. ज्ञानदीपचा कॉल आलता, ते बोलला ये नदीला, म्हणून मी चाललोय. बघू शकता बाजरी कशी आली मस्तपैकी. खूप दिवसानंतर आज ब्लॉग टाकतोय मी. आता इथून पुढं छोटे छोटे टाकणार मी, दररोज टाकणार, कारण की कसं ते येईल, ॲक्टिव्ह राहावं लागतं ना यूट्यूबवर. तर आजपासून दररोज छोटे छोटे का होईना व्हिडिओ टाकत जाईल. तुम्ही बघत राहा, लाईक करा, शेअर करा. पाणी खूप कमी झालंय नदीचं. बाजरी कशी आली आहे मस्तपैकी. चला मग. आज मस्त फ्रेश वाटायला लागलंय. पाणी खूप कमी झालंय, बघू शकतात. ही आमची गोदावरी, ही आमची गोदावरी. तिथं बघा ते ज्ञानदीप बसलाय, ते ज्ञानदीप. बघू शकतात पाणी किती कमी झालेलं आहे. आणि ही ज्ञानदीप. चला गाईस, पाणी खूप कमी झालं. आता लोक वाळू काढतील. तसं पण तिकडल्या गावी ते उमरा आहे, तिकडं काढतच राहत. तिकडं थोडं काय नाही काढलं की लोक लगेच नावं सांगतात, पण तिथं वाळू काढायला लागलेत. हे आंब्याचं झाड, आंबे लागलेत आता, कैऱ्या लागले छोटे छोटे. This is the Dnyandeep. लांबनच आहे गाईस करतोय आपण. बघा चाललोय. ते मासे कसे पाहायला लागले. तर गाईज बघू शकता सकाळ सकाळी हा पोरगा काय करतोय. खेकडा आहे गाईस, खेकडा. मोठा आहे. पकड ना. मी येऊ तिथं, येऊ ते निसटून पळून गेल्यावर. पॅक आहे काय? पाणी खूप कमी झालंय ना, आणखीन होणार आहे. सगळे हिरवी उघड्या पडल्यात तिकडे त्या.
काढूया त्याला आपण. इकडे तुम्ही चाल ते वड ना असं इकडं.
तिकडे जॉईन किती त्याकडे त्याकडे.
चला गाईज, आपण खेकडा पकडूया.
मित्र असणं कार्यक्रम असेल गोपाळ मोबाईल सोबतच कधी.
नाही निष्ठत गाईज, त्या कटावरनं चलतोय.
अतिशय सुंदर असा केकडा. दोघं केकड्या सगळं जातात खाली.
पाय टेकतो.
हा, ठेवतो, ठेव.
दरे फोन फोन पडल, हसू लवकर.
अरे दिसलत नाहीस तसं हात केलेले.
गाईज.
गाईज, बघू शकता रजिस्टर केकडा पकडतोय. चावत नाहीत का ते? हे माझा पाय गोपाळ आहे, ह्याच्या नादात पडताना बरं. उई, कल गेला. बघू शकता भावांनो, रजिस्टर कसा केकड्याला पकडतोय.
खच्या काही खूप मोठा खेकडा आहे.
ही कालची RCB vs R आधार हायलाइट देख रहे हैं.
चावण रे बाबा, खूप डेंजर खेकडा आहे. आमच्या इकडे खेकडा म्हणतात त्याला, तुमच्या इकडे काय म्हणतात काय माहिती, कमेंटमध्ये सांगा. काही बघू शकतात आपण, जाळ्यात अडकला आहे खेकडा. पळता येत नाही तो. चला काही.
उई, मोबाईल घेऊन पडतोय मी.
तर काहीच बघू शकता किती मोठा खेकडा आहे.
थंबनेल बनवू, थंबनेल बनवू एक मिनिट असं.
घरी जाऊन आता याला करून खाऊया आपण.
थंबनेल थंबनेल असं थंबनेल बनवू आपण.
ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ।
ओके. अति सुंदर.
ज्ञानदीपची थडी, ज्ञानदीपची थडी. आपण घरून येताना थैलीला आणली होती.
थैली काय काय रे?
तर त्यामध्ये टाकून जाऊया.
तुला फक्त आयफोन पाहिजे रे, बाकी काय नाही. आयफोन शिवाय अधुरा आहेस तू. फक्त ओनली आयफोन शिवाय अधुरा आहेस तू, बाकी काय नाही. बाकी सगळे तुला असं वातावरण सकाळ सकाळचं.
आपण येऊया दुपारी आंघोळ करायला, आंघोळ करायला येऊया. तू येशील ना? आज संडे.
बघू, थोडं काम नसल्यानंतर.
चला गाईज, मग भेटूया आपण पुढच्या ब्लॉगवरती. बाय. जाऊया आणि खेकडा आपण तयार करूया, बघू शकता, आणि खाऊया. चला, बाय.